सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik Lok Sabha मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक असलेले जय बाबाजी भक्त परिवाराचे सर्वेसर्वा एक हजार आठ श्री श्री शांतिगिरी महाराज यांनी काल मुंबई येथे वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली असून देशभरातून लोकसभा निवडणुकांचे वातावरण तापू लागले. राज्यातील महायुती व महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नसून बैठकांवर बैठका होत आहेत. मात्र इच्छुकांकडून वरिष्ठ नेत्यांकडे जोरदार फिल्डिंग देखील लावली जाते. इच्छुक उमेदवार मात्र गुडघ्याला बाशिंग बांधून बसले. Nashik लोकसभा मतदारसंघातून अनेक उमेदवार देखील निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. वरिष्ठ नेत्यांकडे फिल्डिंग लावण्यास देखील त्यांनी सुरुवात केली आहे. Nashik लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे देखील इच्छुकांमध्ये अग्रस्थानी आहे. मात्र महायुतीतीलच घटक पक्ष असलेल्या भाजपचाही या मतदारसंघावर डोळा असल्यानं मोठ्या प्रमाणात महायुतीतील पेच वाढला आहे. त्यामुळे महायुतीतील अंतर्गत धुसफूस ही चव्हाट्यावर आली आहे. त्यातच जय बाबाजी भक्त परिवाराचे सर्वेसर्वा एक हजार आठ श्री शांतिगिरी महाराज यांनी निवडणूक लढण्याची जोरदार तयारी केली असून त्यांनी निवडणूक लढण्याची घोषणा देखील केली आहे. मात्र मतदारसंघात भेटीगाठी आणि प्रचार दौरे देखील त्यांनी सुरू केले असून अशातच त्यांनी काल मुंबईत वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार असलेल्या हेमंत गोडसे यांचे तिकीट कापले जाणार का अशा चर्चांना आता उधाण आलंय. शांतिगिरी महाराज यांनी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन त्यांना भला मोठा हार घालत भक्त परिवारासह त्यांची भेट घेतली आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे यांची डोकेदुखी मात्र वाढली आहे. याबाबत शांतिगिरी महाराज यांना विचारले असता त्यांनी आमची कमिटी निर्णय घेणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता शिवसेनेच्या हेमंत गोडसेंना तिकीट भेटते की शांतिगिरी महाराजांना महायुतीकडून उमेदवारी निश्चित होते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.